नमस्कार, राम राम मित्र. आज आपण मोहा रोड या इथपासून ते सिरसाळा रेल्वे स्टेशन या इथपर्यंत नवीन होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट. हा मोहा या गावाला जोडणारा महत्त्वपूर्ण ब्रिज आणि या ब्रिजपासून समोर हा रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे आणि आपण अगदी समोर आलेलो आहोत आणि या ठिकाणच्या हे नवीन कामाचा आढावा घेत आहोत. बघू शकतात, या ब्रिजपासून या दिशेला 1.5 ते 2 किलोमीटर अंतरापर्यंत हा रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे आणि या इथे समोर मजूर काम करताना दिसत आहेत. आणि मित्र, हे आपले पहिले चॅनल आहे की या ठिकाणच्या साईडचा हा आढावा दाखवत आहोत आपण. हे बघू शकतात, या ठिकाणी हे मजूर काम करताना दिसत आहेत आणि समोर या ठिकाणापासून समोर 1 किलोमीटर अंतरापर्यंत हे असं नवीन रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे. मित्र, या ठिकाणी पण हे कामाला वेग आलेला आहे आणि या ठिकाणी हा रेल्वे रोड आतरण्याचं काम अगदी प्रगतीपथावरती आहे आणि हे नवीन अपडेट आज आपण या ठिकाणी आल्याच्या नंतर घेत आहोत. चला तर मग मित्र, आज आपण समोर या ठिकाणी परळी या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा बघत आहोत. हे या ठिकाणच्या कामाचा आढावा. मित्र, आता आपण या ठिकाणापासून समोर सिरसाळा या रेल्वे स्टेशन दिशेने जाणार आहोत. तसेच वडवणी या साईडला जाऊन या ठिकाणी हा रेल्वे रोड कुठपर्यंत आतरण्यात आलेला आहे या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. तसेच मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग मित्र, या ठिकाणापासून समोर होत जे नवीन काम झालेलं आहे या कामाचा आढावा पाहूया. हे असे या पुलाचे इथं हे कनेक्ट करायचं राहिलेलं आहे आणि आपण सिरसाळा रेल्वे स्टेशन या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा बघत आहोत. हे या दिशेने पण हे रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे आणि आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. चला तर मग मित्र, समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. या बाजूला पण हे पूर्ण रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे आणि असं आतरत आतरत आपण आता हे सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणार आहोत. मित्र, आता यानंतर कुंडी आणि कुंडीनंतर तपोवन हे गाव लागल. असंच आपण आज पाहणार आहोत हा रेल्वे रोड कुठपर्यंत हाताळण्यात आलेला आहे आणि या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत आहोत आपण. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे आपण आताच खामगाव या गावालगत बघितलं की या ठिकाणी 500 मीटर अंतरपर्यंत हा रेल्वे रोड आतरायचे या ठिकाणी हे सोडलेला आहे आणि हा लवकरच आतरतील. आणि त्या तिथपासून ते हे अंतर बघत आहात, हे तपोवन फाटा या इथपर्यंत हा रेल्वे रोड इथपर्यंत आता या इथपासून स्टार्ट केलेला आहे आणि समोर पण रेल्वे रोड आलेला आहे आणि या सिरसाळा या रेल्वे स्टेशनला लवकरच कनेक्ट होईल हे आपण बघत आहोत. चला तर मग मित्र, समोर कितपर्यंत काम झालेलं आहे या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे असंच तपोवन फाटी या इथून ते हे आपण आलो आहोत कुंडी या गावालगत आणि या इथे हे कुंडी हे गाव आहे आणि या इथं कुंडी फाटा आहे. या कुंडी फाट्याजवळ अगदी या ठिकाणी हा कनेक्ट करायचा राहिलेला वाट सोडून दिलेली आहे आणि लवकरच या ठिकाणी हा कनेक्ट होईल असे चान्सेस आहेत. आणि मित्र, या ठिकाणच्या हे आपण आज नवीन कामाचा आढावा घेतलेला आहे. आणि मित्र, हे असेच आपण कुंडी या फाट्यापासून हे आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशनकडे जात आहोत. आणि मित्र, हे ज्या ठिकाणापासून हा रेल्वे रोड हाताळण्याचं काम सुरुवात केलं या इथं आपण आलेलो आहोत आणि हे बघत आहोत की या ठिकाणापासून हा रेल्वे रोड समोर जो की पूल आपण जो ब्रिज बघितला आहे, जो की मोहा या महत्त्वाच्या गावाला जोडणारा आणि मोह्याच्या पुढं 1-2 किलोमीटर अंतरापर्यंत हा रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे. एकूण या ठिकाणी एक 5 ते 7 किलोमीटर अंतरापर्यंत हा रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणची ही नवीन अपडेट आज आपण घेतलेली आहे. असंच हे आपण या मेन ठिकाणी आलो आहोत, जो की हे दिसत आहे हे सिरसाळा रेल्वे स्टेशन आणि हा या इथून हा रेल्वे रोड स्टार्ट करण्यात आलेला आहे. आणि असाच समोर हे असंच आपण या ठिकाणी हे कनेक्ट केलेले या ठिकाणी आलो आहोत आणि असाच हा रेल्वे रोड समोर सिरसाळा या रेल्वे स्टेशनला कनेक्ट होणार आहे. चला तर मग मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.